श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या बुधवारी कामिका एकादशी आहे आणि आषाढ महिन्यामधील ही एकादशी असल्यामुळे हिला अनन्यसाधारण महत्त्व असतं. तर बघा, ज्यावेळेस देवशयनी आषाढी एकादशी होते त्याच्यानंतर लगेच कामिका एकादशी येत असते आणि या एकादशीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरासाठी आणि आपल्या घराच्या प्रगतीसाठी काही उपाय, काही सेवा करणं तितकंच गरजेचं असतं. आता कामिका एकादशीची जी सुरुवात आहे तर ती मंगळवारी होणार आहे तीस जुलैला संध्याकाळी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी आणि त्याची जी समाप्ती आहे तर ती बुधवारी होणार आहे दुपारी. आणि आपल्याकडे उदयतिथीनुसार प्रत्येक तिथी मानली जाते, त्यामुळे आपल्याला बुधवारी कामिका एकादशी साजरी करायची आहे. कामिका एकादशी हे जे व्रत आहे तर श्रीहरी विष्णूंना समर्पित असतं. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात आणि प्रत्येक महिन्यातील एकादशीचं अनन्यसाधारण महत्त्व असतं. तर या कामिका एकादशीच्या दिवशी जर आपण भगवान श्री हरी विष्णूचं पूजन केलं तर असं म्हणतात की या दिवशी कोणत्याही प्रकारचे पूजन आपण करू, सेवा करू तर त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला अक्षय मिळत असतं. त्याचबरोबर या एकादशीच्या व्रताने यमराजाचं जे काही ताप आहे किंवा नरकाच्या ज्या काही वेदना आहेत तर त्यासुद्धा नष्ट होत असतात. तर इतकं महत्त्वाचं हे कामिका एकादशीचं व्रत आहे. कामिका एकादशीच्या व्रताच्या दिवशी जर आपण आपल्या पितरांसाठी उपाय केले, पितरांसाठी दीपदान केलं तर असं म्हणतात की आपलं पित्र जे आहे तर ते पितृलोकामध्ये अमृत पितात. तर इतकं महत्त्व या कामिका एकादशीला आहे. पितृदोष निवारणासाठी त्याचबरोबर घरातील नकारात्मकता संपवण्यासाठी आपण कामिका एकादशीच्या दिवशी अनेक उपाय करू शकतो. यामध्ये तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि लवकर उठल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये एक वस्तू घेऊन यायची आहे. आपल्या नशिबात सुद्धा ज्या गोष्टी नाही आणि त्याचबरोबर जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या संपवण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते बघा. तर तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, भगवान विष्णूंवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि माता लक्ष्मीचं सुद्धा स्मरण करायचं आहे. माता लक्ष्मी त्याच घरामध्ये राहते ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूचं पूजन केलं जाते. घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम, त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि कनकधारा स्तोत्रम ह्या सर्व सेवा घरामध्ये झाल्याच पाहिजे. तुम्हाला पठण करणं शक्य नाही, श्रवण करा. काम करता करता श्रवण करा. होईल तितक्या वेळेस पठण किंवा श्रवण करण्याचा प्रयत्न करा. तुळशीपत्र आवर्जून अर्पण करायचं. आता बुधवारी एकादशी असल्यामुळे आपण तुळशीचं पानं तोडत नाही, त्यामुळे ते मंगळवारीच तुम्हाला तोडून ठेवायचे आहे, सकाळीच तोडून ठेवायची.
त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी एक उपाय करायचा आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये जी वस्तू घेऊन यायची आहे तर ती म्हणजे एक ताट करायचं आहे तुम्हाला. त्या ताटामध्ये तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा ठेवायच्या आहेत, एक तांब्याभर पाणी ठेवायचं आहे, त्यामध्ये कच्चं दूध तुम्हाला टाकायचं आहे. त्या तांब्याभर पाण्यामध्ये एक चमचाभर कच्चं दूध टाकायचं आहे. एक छान तुपाचा दिवा घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती फुलं घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला जायचं आहे तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे केळीचं झाड असेल बघा, तर त्या केळीच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. केळीच्या झाडामध्ये श्री हरी विष्णूंचा निवास असतो हे सर्वांनाच माहिती आहे. तर ह्या केळीच्या झाडापाशी गेल्यानंतर तुम्हाला त्या केळीच्या झाडाला गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती अर्पण करायचे आहे. त्याच्यानंतर जे पाणी आपण तयार करून आणलेलं आहे तर ते पाणी तुम्हाला त्या झाडाला अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि सात वेळेस तुम्हाला त्या केळीच्या झाडाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारल्यानंतर तुम्हाला त्या केळीच्या झाडाची जी मुळी आहे तर ती तोडायची आहे. तोडत असताना श्रीहरी विष्णूंकडे प्रार्थना करायची आहे की मी हे जी केळीच्या झाडाची मुळी आहे तर ती तुमच्या स्वरूपामध्ये मी माझ्या घरामध्ये घेऊन चाललेलो आहे किंवा चाललेली आहे. माझ्या घरामध्ये सुख, समृद्धी, धन, दौलत, आयु, आरोग्य याची बरकत होऊ दे, सदैव माझं घर हे सुखी समाधानी राहू दे, अशा पद्धतीचा भाव ठेवून आपल्याला हे केळीच्या झाडाची जी मुळी आहे तर ती घरी घेऊन यायची आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, मुळी तोडत असताना कात्रीचा, चाकूचा वगैरे उपयोग करायचा नाही. तुमच्या हाताच्या साहाय्याने केळीच्या झाडाची मुळी तुम्हाला थोडीशी तोडून आणायची आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती स्वच्छ गंगाजलाने धुवून घ्या किंवा पाण्याने वगैरे धुवून घ्यायची आहे. एक लाल कलरचा कपडा घ्यायचा, त्याच्यामध्ये ही मुळी बांधायची आहे. सर्वात प्रथम एकदा तुम्हाला त्याच्यावरती ती मुळी हातामध्ये धरायची, देवघरासमोर बसायचं. सर्वात प्रथम त्याच्यावरती तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करायची आहे. किती वेळेस तर एकदा व्यंकटेश स्तोत्रम आणि एकदा कनकधारा स्तोत्रम म्हणायचं आहे. त्याच्यानंतर ही मुळी जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या पाकिटामध्ये ठेवायची आहे, तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे. जो घरातील कर्ता पुरुष करती स्त्री आहे, म्हणजे स्वतः घरामध्ये जे पैसे कमवून आणतात तर त्यांच्याच पाकिटात पर्समध्ये तुम्हाला ही जी मुळी आहे तर ती ठेवायची आहे. तुम्ही बघाल की तुमचा जर व्यापार व्यवसाय असेल ना तर त्या दुकानाच्या ठिकाणी, गल्ल्याच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ठेवू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जिथे कुठे आपण थोडंफार पैसे वगैरे ठेवतो किंवा मग आपलं थोडंफार सोनं वगैरे असतं तर तिथे तुम्ही हे जी मुळी आहे तर ती ठेवू शकता. तुम्ही बघा की ज्यावेळेस आपण हा उपाय करतो तर त्यावेळेस आपल्या घरातील अडचणी दूर होतात, पैशांच्या अडचणी दूर होतात, माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये राहते. फक्त उपाय करत असताना आपली त्यावरती श्रद्धा आणि विश्वास असणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.